हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच आम्ही चरणी प्रार्थना. आज धुलीवंदन आहे, सर्वांना धुलीवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आता येथे स्वयंपाक करायचा आहे. येथे स्वराचं आणि शंभूचं पण आवरलेलं आहे. हाय करा, हाय हाय कर शंभू, हाय कर, हाय. हाय. दे. येथे आता स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. तर मी सर्वात प्रथम आता साराची आमटी करायची होती. तर मग त्यासाठी मी येथे का कांदे दोन कांदे भाजत ठेवले आणि खोबरं पण त्यावरतीच ठेवलेलं होतं भाजण्यासाठी. मग त्यानंतर येथे भाताचा पण कुकर लावलेला होता. तर मग भात पण करून घ्यायचा होता मला. भात शिजत होता तोपर्यंत माझे बाकीचे पण मी कामं आवरून घेत होते. तर येथे दारावरती स्ट्रॉबेरी विकण्यासाठी आलेले होते. तर मग मिस्टरांनी मुलांसाठी स्ट्रॉबेरी विकत घेतलेली होती. तर येथे जवळच आता सुरगाणा या साईडकडे खूप छान अशी स्ट्रॉबेरी आलेली आहे. तर बघा किती छान गोड, खूप छान होती स्ट्रॉबेरी पण. तर मग मी ती सर्व काही एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये सर्व अशी काही ठेवून दिलेली होती. तर मग ते फ्रीजमध्ये ठेवायचं होतं. तर मग सर्व काही अशी त्या डब्यामध्ये मी भरून ठेवली आणि मग फ्रीजमध्ये तो डब्बा ठेवून दिलेला होता. तर येथे मी साराच्या आमटीची तयारी करायची होती. तर मग मी येथे कांदा भाजलेला होता. तर त्या कांद्यावरची साल सर्व काही काढून घेतलेली आहे. जी काळी झालेली आहे ती सर्व साल मग दोन्ही कांद्यांची काढून घेतली होती मी. तर मग या पद्धतीनं जर कांदे भाजून जर घेतले तर खूप छान आमटी होते. तर चुलीवरच्या भाजीसारखीच अशी काही लागते चवीला पण. तर मग मी येथे सर्व काही साराच्या वाटणासाठी मग का कांदा, कोथिंबीर, लसूण, आलं, खोबरं वगैरे सर्व काही काढून घेतलेले होते. तर मग त्यानंतर मी मिक्सरला फिरवून घेतले आणि त्यामध्येच थोडा काही काळा मसाला मी टाकून मिक्सरलाच दळून घेतलेलं होतं. मग येथे तेल सुटेपर्यंत असं परतवून घेतलेलं होतं. काळ्या साराला प्रत्येक भागानुसार असं त्याला वेगवेगळ्या नावाने पण ओळखलं जातं. काही ठिकाणी कटाची आमटी म्हणतात, तर इकडं नाशिक जिल्ह्याकडे ह्या भागाकडं असे सारच म्हणतात त्याला. तर मग त्यानंतर मग असं छान असं त्याला तेल पण सुटलेलं होतं. तर त्यामध्ये मग हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला पण ॲड केलेला होता. त्यामध्ये हे सर्व काही टाकून मी छान असं मिक्स करून घेतलेलं होतं. मग ते थोडं असं परतवून दिलेलं होतं. मी हरभऱ्याची डाळ पण शिजवलेली होती पुरणासाठी. तर हरभऱ्याच्या डाळीचं जे पाणी निघतं ते पाणी पण बाजूला काढून ठेवलेलं होतं साराच्या आमटीसाठी. तर मग येथे मी पाणी पण घेतलेलं आहे ते. हे डाळीचं पाणी जर सारामध्ये टाकलं तर खूप छान सार लागतो. तर हे पाणी मग मी दा मसाल्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं आणि ते पण छान असं पाणी पण असं गरम होईपर्यंत छान असं ढवळून घेतलं. पुरणाच्या स्वयंपाकामध्ये जर सार छान झाला तर पुरणाचा स्वयंपाकच छान झाला असं या सारावरून समजलं जातं. तर सार छान काढल्यानंतर त्याला तरी पण छान आलेली होती. तर ते एका साईडला मग मी लगेच गुळवणी पण करून घेतलेलं होतं. तर मग त्यानंतर गुळवणी पण झालेलं होतं आणि सार पण झालेला होता माझा. तर मग लगेच पुरणाच्या पोळ्या पण मी करायला घेतलेल्या होत्या. गॅस खालीच घेतलेला होता. पुरणाच्या पोळ्या करण्यासाठी थोडा वेळच लागत असतो, त्यामुळे मग एवढं वेळ उभं राहण्यापेक्षा मग मी गॅस खाली घेऊनच मग पुरणाच्या पोळ्या लाटत होते. पुरणाच्या पोळ्यांसाठी पीठ आधीच मी मळून ठेवलेलं होतं, त्यामुळे मग पीठ पण छान भिजलेलं होतं आणि पोळ्या पण खूप छान येत होत्या. त्याच्यामुळं मग पटपट अशा मी पोळ्या पण पुरणाच्या पोळ्या पण करून घेतलेल्या होत्या. भजीचं पीठ आणि ते सर्व काही भिजून ठेवलेलं होतं. मग त्यानंतर पुरणाच्या पोळ्या झाल्यानंतर मग ते लगेच काढायला घेणार होते मी.
सर्व काही पुरणाच्या पोळ्या करून घेतल्यानंतर मग सर्वात प्रथम कढईमध्ये तेल टाकून घेतलं आणि मग आधी भजे काढण्याच्या आधी मग मी आधी कुरडया तळून घेतल्या. मग त्यानंतर नागलीचे पण पापड्या तळून घेतलेल्या होत्या. तर मुलांना नागलीच्या पापड्या खूप आवडतात, त्यामुळे मग मुलांसाठी नागलीच्या पण पापड्या तळलेल्या होत्या. आणि त्यानंतर मिस्टरांना तांदळाची पापडी पण ही आवडत असते, तर त्यासाठी मग त्यांना पण तांदळाच्या पण पापड्या तळून घेतलेल्या होत्या. कुरडई पापड्या तळायच्या झाल्यानंतर मग त्यानंतर भज्याचं पण पीठ भिजवून ठेवलेलं होतं. त्यामध्ये बटाट्याचे काप करून मग त्याचे पण भजे काढ काढले होते मी. पुरणाचा स्वयंपाक जर असला तर सर्व काय असं सर्व पदार्थ करावाच लागत असतात. त्यामुळे मग आता शेवट हे भजे तळण्यासाठी घेतलेले होते. मग भजे तळायचे झाल्यानंतर मग आम्ही सर्व जेवायला बसणार होतो. आमच्याकडे होळीला वरण भाताचा नैवेद्य असं दाखवला जातो. त्यानंतर मग धुलीवंदनला मग हा सर्व काही सणाचा स्वयंपाक केला जात असतो पुरणपोळीचा. मग त्यानंतर आम्ही हा धुलीवंदनलाच स्वयंपाक केलेला होता. तर येथे आम्ही सर्वांनी जेवण करून घेतलेलं होतं. मग त्यानंतर जेवण झाल्यानंतर मग सर्व काही किचन आवरण्यासाठी मी घेतलेला होता. तर मग किचनवरती गॅस आणि तेन ठेवून घेतलेला होता. मग गॅस आणि तेन सर्व काही घासून घेतलेला होता. किचन ओटा आवरायचा झाल्यानंतर मग मला त्यानंतर भांडे पण घासायचे होते. जेवढं काही सणाचा स्वयंपाक असतो तेवढा जेवढं केलं तेवढं भांडे पण निघतात. त्यामुळे मग असे सर्व काही भांडे पण मला घासून घ्यायचे होते. त्यानंतर सर्व काही भांडे असे मी प पटपट घासून घेतले आणि त्यानंतर मग नळ वगैरे सर्व काही तिथले सर्व काही घासून पण घेतलेलं होतं. किचनवरती थोडं काही पडलेलं असलं का लगेच लाल मुंग्या तयार होऊन येतात. त्यामुळे मग मला सर्व काही ते किचनवरचं आवरून घ्यावं लागत असतं. आणि सर्व काही आवरल्यानंतर बेसिंग वगैरे सर्व काही मी क्लीन केलेलं होतं. तर मग त्यानंतर मग दुपारच्या वेळात शंभूचं पण खेळायचं चाललेलं होतं. तर असा छोटा बलून होता बड्डेचा, तर त्या बलूनवरती तो खेळत होता.
येथे स्वरा आणि शंभूचं दोघांचं पण खेळायचं चाललेलं आहे आणि स्वरानं पण काही घेतलं का त्याला लगेच लागत असतं, त्यामुळे दोघांचं अजिबात जमत नाही. त्यानंतर मग त्याला मी थोड्या वेळाने बाहेर पण खेळण्यासाठी घेऊन गेलेले होते. मग त्याचा बॅट बॉल पण खेळायचं चाललेलं होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.